मित्रांनो, गायी घ्यायच्या आहेत, खात्रीशीर गायी घ्यायच्या आहेत, त्या पण क्वालिटीमध्ये घ्यायच्या आहेत, पण आपल्या जवळच्या मार्केटमध्ये गायी भेटत नसतील किंवा तेवढी खात्री भेटत नसेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. ती म्हणजे अशी की तुम्हाला मी टॉप क्वालिटीच्या गायी दाखवतोय, त्या पण कुठे तर लोणी मार्केट. महाराष्ट्रातील गायींसाठी प्रसिद्ध मार्केट म्हणजे लोणी मार्केट, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर इथलं. तर मित्रांनो, गायी दाखवतोय साईनाथ मापारी व संभाजी मापारी, लोणी मार्केटमधील प्रसिद्ध व्यापारी. त्याचबरोबर मित्रांनो, सोशल मीडियावरती सगळ्यात मोठं म्हणजे चांगलं त्यांचं मार्केट असं त्यांनी कमवलेलं आहे, ते म्हणजे साईनाथ व्यापारी व संभाजी मापारी यांचे. तर मित्रांनो, क्वालिटीच्या गायी दाखवणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. व्हिडिओ तुमच्यापर्यंत जवळपास 6 मिनिटाचा व्हिडिओ मी पोहोचवतोय. तर नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, साईनाथ मापारी व संभाजी मापारी लोणी मार्केटमधील प्रसिद्ध व्यापारी आहेत. लोणी हे तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर इथं आहे. 12ही महिने तुम्हाला टॉप क्वालिटीमध्ये 200, 250, 150 कितीही गाई घ्या, तुम्हाला तेवढ्या प्रमाणात गाई उपलब्ध करून देतील. ते पण पूर्ण खात्रीशीर टॉप क्वालिटीचे HF गाई तुम्हाला घ्यायला भेटतील. तर मित्रांनो, 100% असेल, 90% असेल किंवा 80% असेल, तर तुम्हाला जी पण जशी पण गाई घ्यायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. एकदम पूर्णपणे खात्रीशीर तुम्हाला गाई दिली जाईल. खात्रीशीर म्हटल्यावर मित्रांनो, गाभण गायची तुम्हाला गॅरंटी दिली जाते, ती म्हणजे मायांग व सड यांची तुम्हाला गॅरंटी दिली जाते गाभण गायची. जनलेल्या गायची मित्रांनो तुम्हाला दुधाची गॅरंटी दिली जाते, बरोबर. अधिक माहितीसाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. तर तुम्हाला संपर्क साधताना जो तुम्हाला कुठली जरी गाय आवडत असेल ती गायचा स्क्रीनशॉट घ्या. तो स्क्रीनशॉट तुम्ही त्यांना व्हॉट्सअपला पाठवा, त्या गायची किंमत विचारा आणि त्या गायची काय गॅरंटी असणार आहे हे त्यांना विचारा. किमतीमध्ये तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर त्यांना एकच सांगा, आम्ही Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनल पाहून तुमच्यापर्यंत गायी घेण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, किमतीमध्ये 100% तुमचं कमी जास्त करून दिलं जाईल. कारण की मित्रांनो, जे साईनाथ मापारी आहेत आणि संभाजी मापारी आहेत यांचे सौदे अगदी दोन शब्दामध्ये मित्रांनो सौदे करत असतात. क्वालिटी पाहून जास्त ताणाचं काम ठेवत नाही. म्हणून तुम्हाला जर खात्रीशीर गाई घ्यायची असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. गाय घेतल्यानंतर तुम्हाला जो तुम्ही सौदा झालेला असेल तो देखील व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचा तो व्हिडिओ दाखवून संपूर्ण महाराष्ट्रच काय महाराष्ट्राबाहेर देखील तुमचा व्हिडिओ हा जाणार आहे की तुम्ही कुठून गाय घेतलेली आहे आणि कशी क्वालिटीची गाय तुम्ही घेतलेली आहे. बघा, क्वालिटी एकदा बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी तुम्हाला गाय घ्यायला भेटणार आहे. पहिलं, दुसरं, तिसरं वेतापर्यंत तुम्हाला क्वालिटीचे गाई घ्यायला भेटतील. मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. किमतीमध्ये कॉम्प्रोमाइज होईल पण क्वालिटीमध्ये मित्रांनो कॉम्प्रोमाइज होणार नाही. किंमत एकदम तुम्हाला पुरेल त्याच किमतीत मित्रांनो घ्यायला भेटेल. आपल्या मार्केटमध्ये बरेच लोक म्हणतात की आपल्या मार्केटमध्ये गाय महाग आहे, आपण लोणी मार्केटला जाऊ. तर मित्रांनो, लोणी मार्केटला जायचं आहे ना तर खात्रीशीर व्यक्तीकडे जा. खात्रीशीर माणसाकडे गेल्यावर तुम्हाला खात्रीशीर गाय भेटणार आहे, क्वालिटीची गाय भेटणार आहे आणि गॅरंटीची गाय तुम्हाला मित्रांनो भेटणार आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. गाभण घ्यायची असेल तर गाभण घ्या, जनलेली गाय घ्यायची असेल जनलेली घ्या. अजून तुम्हाला कुठली पाहिजे असेल पारोटी वगैरे ती पण तुम्हाला मित्रांनो त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घ्यायला भेटणार आहे.
एनी टाईम ॲट टाईम तुम्हाला मित्रांनो तिथं गाई घ्यायला भेटतील. 200, 250, 150 जेवढ्या पटल्या तेवढ्या गाई तुम्हाला घ्यायला भेटतील. आता हा जो व्हिडिओ दाखवतो हा त्यांचा गोठाचा व्हिडिओ आहे. तुम्ही गोठ्यात जरी गेले लोणीला तरी तुम्हाला घ्यायला भेटेल, तुम्ही मार्केटला जरी गेले तरी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटी एक नंबर असणार आहे. आपल्या मार्केटमध्ये तुम्हाला गाई आवडत नसेल तर तुमच्यासाठी लोणी मार्केट एकदम बेस्ट मार्केट आहे. टॉप क्वालिटीच्या गाई, गॅरंटीच्या गाई तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. सौद्यामध्ये कमी करण्यासाठी तुम्ही आपलं चॅनलचं नाव सांगा, आम्ही ऑनलाईन तुमचा व्हिडिओ पाहिला आहे Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलला, आकाश जाधव यांच्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो तुम्हाला किमतीमध्ये 100% कमी केलं जाईल. नावावरती आलो या हिशोबाने मित्रांनो, कारण की लांबून कस्टमर जातं तर दोन शब्द अगोदर फोनवर बोलणं झालेलं असतं, तिथं गेल्यावर फक्त दोन दोन शब्द बोलायचं काम असतं. जी गाय तुम्हाला आवडेल ती गायचा स्क्रीनशॉट घ्या, त्यांना तो व्हिडिओ पाठवा, तो फोटो पाठवा आणि मित्रांनो ती गायचा तुम्ही कच्चा पक्का जरी सौदा केला तिथे गेल्यावर तुम्ही पूर्ण सौदा करू शकता. आता मित्रांनो तुम्ही बल्कमध्ये देखील म्हणजे क्वांटिटीमध्ये जास्त गाई जर घ्यायची असतील तर तुम्हाला अजून किंमत कमी करून दिली जाईल मित्रांनो, कारण की हे रिटेलपेक्षा होलसेलमध्ये जास्त काम करणारे व्यापारी आहे. आणि रिटेल जरी मध्ये तुम्ही एक दोन घेताय तर तुम्हाला किंमत ही होलसेलच्याच किमतीमध्ये मित्रांनो एक दोन गाय देखील तुम्हाला रिटेलची दिली जाणार आहे. जर कोणी व्यापाराला सुरुवात करायचं असेल, कोणाला नवीन व्यापार करायचा असेल तर त्यांनी देखील मित्रांनो संपर्क साधावा. व्यापारासाठी जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तरी तुम्ही यांच्यापासून गाय घेऊन इकडे तुमच्या लोकल मार्केटला देखील व्यापार करू शकतात. तर त्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. गाई वगैरे घ्यायला भेटणार आहेत त्या पण क्वालिटीच्या, पहिलं दुसरं तिसऱ्या वेतापर्यंत. फक्त विनंती आहे, ज्याला गाई घ्यायच्या असतील त्याने संपर्क साधावा. विनाकारण कोणाला महिन्यात 2 महिन्यात 3 महिन्यात घ्यायचे असेल तर कृपया त्याने संपर्क साधू नये. त्याने ज्याला जेव्हा घ्यायचं त्याच्या 1-2 दिवस अगोदर किंवा 2-4 दिवस अगोदरच संपर्क साधावा, एवढी विनंती आहे. कारण की मित्रांनो व्यापारी खूप मोठे आहे, यांचा विस्तार खूप मोठा आहे, तर टाइम तुम्हाला दिला पाहिजे या हिशोबाने. तुमच्यामुळे दुसरा टाइम नाही दिला म्हणजे नाही दिला जाईल या असं काम करू नये. तर तुम्हाला घ्यायचं असेल तरच तुम्ही फोन करा, सगळ्यांना विनंती आहे. मोबाईल नंबर एक करता दोन दिलेले आहेत, साईनाथ व्यापारी व संभाजी व्यापारी यांच्यावाला तुम्ही यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला क्वालिटीच्या, उत्कृष्ट क्वालिटीच्या, चांगल्या क्वालिटीच्या गाई घ्यायला भेटणार आहेत, त्या आपण फुल गॅरंटीच्या खात्रीशीर गाई मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. बघू शकता तुम्ही क्वालिटीमध्ये मित्रांनो नो कॉम्प्रोमाइज, किमतीमध्ये कॉम्प्रोमाइज 100% होईल. क्वालिटी आणि क्वांटिटी कितीही घ्या, यावंच लागतं. एक नंबर क्वालिटी मित्रांनो बघू शकता तुम्ही. पहिलं दुसरं तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला फुल क्वालिटीचे HF गाई घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता गायींची क्वालिटी, एकदा नजर मारा मित्रांनो, एकदम जसं वाटतं की आपण गाईच्या शोरूममध्ये आलेलो आहे, अशा प्रकारे आपल्याला गाई दाखवलं जातं. तर धन्यवाद मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधा.